मूलाधार चक्र माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ हे चक्र आहे. तिथे आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. आज्ञाचक्रामधनं या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव ज्याच्यावर आधिपत्य आहे विघ्नहर्त्या बाप्पांचे, गुरुपुष्यामृत योग असा हा सुंदर आजचा दिवस गुरुवार, ज्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो, गुरुवार असतो, त्या दिवशी गुरुपुष्यामृत हा योग जुळून येतो. दत्तगुरु माऊली श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे आजच्या सुंदर दिवशी त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा. पाठीचा कणा आपला ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची आहे या ब्रह्मांडातली अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती तिचा सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये प्रवेश झालेला आहे. भरभरून ही ऊर्जा आपल्या शरीरातनं वाहत आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला ही शक्ती मिळत आहे. या शक्तीद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत.
रक्तधातूमधला आपला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्याद्वारे आपल्या शरीरामध्ये असलेला अस्थिधातू जो पृथ्वी तत्व स्वरूपात आहे, जो व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार म्हणायचे या ब्रह्ममुहूर्ताचे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करायचे. लम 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 लमद्वारे जी कंपन तयार होतात त्या कंपनांकडे लक्ष द्या. कमरेखालचा प्रत्येक अवयव विघ्नहर्त्या बाप्पांच्या आधिपत्याखाली कल्पना करायची आहे. लाल रंगामधली लमरूपी ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. त्याद्वारे प्रत्येक अस्थिधातूला, स्नायूंना, पेशींना ऊर्जा मिळत आहे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या मनुष्य योनीचे आपण सार्थक करत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. साक्षात दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. श्री महालक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. चंद्रनाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, चंद्रतत्व असलेली ही नाडी. कुठलेही कार्य सफल होण्यासाठी चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. चांगल्या घटनांशी संबंधित असलेली चंद्रनाडी, तिचे खूप आभार मानायचे. या नाडीचा संबंध चंद्रग्रहाशी, चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत. चंद्रतत्व आणि जलतत्व यांचा जवळचा संबंध. ज्याप्रमाणे चंद्रतत्व आपल्याला शीतलता प्रदान करते, त्याप्रमाणे जलतत्वाला पण त्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळते, शरीर शुद्धीकरणाला मदत होते. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे, चंद्रग्रहाचे. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचे आणि सावकाश श्वास सोडत बीजाक्षर वमचं उच्चारण करायचंय. वम वम वम. या चक्रामधला प्रत्येक अवयव ज्याचे आधिपत्य करत आहेत वरुण देवता, ब्रह्मदेव आणि चंद्रग्रह. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे.
आपल्यामध्ये असलेले विविध कला, गुणदर्शन त्यांना सगळ्यांना समृद्ध करण्यासाठी स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. जलतत्वाचे ह्या पवित्र धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आंतरिक स्वच्छता, बाह्य स्वच्छता या नद्यांमध्ये असलेल्या पवित्र जलाद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला. त्यामधील उच्चस्थानी असलेल्या नद्या गंगा नदी, नर्मदा नदी, पंचगंगा नद्या यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. वमद्वारे वम पुष्य नक्षत्र म्हणजे ऊर्जा देणारी शक्ती आपल्याला मिळत आहे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणांना वाव मिळत आहे. एक प्रकारची वेगळी ऊर्जा आपल्याला मिळत आहे. त्या ऊर्जेचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नी प्रदान करणारे नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र. मणिपूर चक्र अग्नितत्वाची कारक देवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे धनधान्य समृद्धी, यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्ती आपल्याला होत आहे.
अग्नितत्व, उजव्या बाजूची नाकपुडी आपली व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाची देवता सूर्यनारायण यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे आजच्या सुंदर दिवशी. गुरूपुष्य अमृत योग, ज्या दिवशी आपण मनोभावे श्री विष्णू श्री महालक्ष्मी दत्तगुरूंची पूजा मनापासून करत आहोत. ऐश्वर्याचे प्रतीक असलेले सोने आपण आज खरेदी करत आहोत. प्रत्येक क्षणाला आजच्या सुंदर दिवसाचे आभार मानायचे. साक्षात श्री महालक्ष्मी श्री विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम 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 रूपी ऊर्जा भरभरून मणिपूर मणिपूर चक्रावर वाहत आहे. अग्नितत्व स्वरूपात असलेली ऊर्जा आपल्याला इथल्या देवतांच्या पूजनामुळे प्राप्त झालेली आहे. आपले विचार सक्षम झालेले आहेत.
अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपले अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे आहेत. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा. डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. रेकी ही वैश्विक शक्ती जीव शिवशक्ती आहे. असे मानण्यात येते की पृथ्वी तलावर साक्षात शंकरदेवांनी ही शक्ती आणली. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम प्रत्येक श्वासाद्वारे, हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 वायुतत्वाची देवता, शक्तीची देवता, युक्तीची देवता श्री महाबली हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय जे व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला आपल्या हृदयाचे यमद्वारे. यम यम. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत, त्याकडे लक्ष द्या. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सूक्ष्म स्वरूपामधले असलेले हनुमानजी वायू तत्वाच्या स्वरूपात आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, ज्याद्वारे विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला वायू तत्वाचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी देवी महासरस्वती, देवी सरस्वती यांचे आपल्याला आकाशतत्वरूपी भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. महासरस्वती देवी ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे देवी सरस्वतींना ज्ञान प्राप्त होत आहे आणि देवी सरस्वतींच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला ह्या मनुष्य योनीमध्ये ज्ञान प्राप्त होत आहे. या दोन्ही देवींचे खूप आभार मानायचे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत, मनाने, शरीराने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. विशुद्ध चक्र म्हणजे आपल्या विचारांमध्ये शुद्धता. आपण जे अन्न ग्रहण करतो ते शुद्ध होऊन पुढे ढकलल्या जाते. प्रत्येक क्षणाला या चक्राचे आभार मानायचे बीजाक्षर हमद्वारे. हम.
हम हम खूप आभार मानायचे आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे. प्रत्येक क्षणाला विविध गोष्टींचे आपल्याला ज्ञान प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्याद्वारे आपला विज्ञानमय कोश व्यवस्थित काम करत आहे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला पंचकोश व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या दोन्ही हातांनी सगळी पुण्यकर्म घडत आहेत. दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र स्तोत्रांचे, मंत्रांचे. हमद्वारे हम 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 पुष्य नक्षत्राचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे.
सगळे रेकीचे ग्रँड मास्टर, त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, साक्षात दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम आज्ञाचक्राचे. आज्ञाचक्र पवित्र आत्म्याशी संबंधित, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या गुरूंचे आभार, ज्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा, श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. ओ सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झाला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. आपण आनंदमय कोशामध्ये आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे आपल्या स्वतःचे आणि दुसऱ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे ब्रह्ममुहूर्ताचे, या क्षणाचे, सगळ्या दैवी शक्तींचे. सगळे देवदूत आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. सगळ्यांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार.